चला आमच्या अक्का आज काय बनवणार आहे ते बघूया. काय बनवणार आहे अक्का?
घेवडा,
आमच्या अक्का घेवडा बनवणार आहे बघा. अक्का काय बनवणार आहे?
घेवड्याची शेंग घ्यायची.
दोन घ्यायची.
हा, इकडे एक शेंगदाण्याचं कूट, मसाला, हळद, जिरी, मोहरी, कोथमीर, मीठ आणि तेल आणि लसूण.
हां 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 आणि लसूण.
हे हे का लसूण,
बघा आमच्या अक्का घेवड्याची शेंग बनवणार आहे. तेल ओतून घेतलं आता. तेल ओतल्यावरती काय टाकायचं?
जिरं, लसूण, जिरे लसूण टाकायचा.
जिरे. हां हां.
जिरं टाकलं, लसूण टाकला,
आता काय टाकते?
मसाला टाकला, जिरं टाकलं, हळद टाकली, शेंगदाण्याचं कूट, कोथमीर,
हळद. असं हलवून घ्यायचं.
हे शेंग टाकायची.
किती मस्त आहे बघा. आता शेंग टाकून घ्यायची बघा.
हो का, अशी शेंग हलवायची चांगली परतून द्यायची.
चांगली परतून घ्यायची. मस्त शेंग हलवून घ्यायची.
हो का, असं परतायचे. आता ह्यो परातली या थोडा तितुडा द्यायचा,
थोडं पाणी वाटायचं बघा.
मग ती वापरून द्यायची.
आता वापरून द्यायची.
ही थंडीच्या दिवसात असं करून खावं लागतं आणि ही असं क बनवावं लागतं थंडीच्या दिवसात.
होय. हां हां.
आणि या दिवसातच असतात तसल्या शेंगा, ह्या पुन्हा नसत्यात करून खाऊन.
ह्या दिवसात शेंगा येतात का?
हा, ह्या दिवसातच असतात, उन्हाळ्याच्या नसतात त्या. मग आता अशा बनवून खावं लागतं, सगळं आलेलं करावं लागतं.
आपल्या शेतातलं असतं घरचं आणि ते असं बनवायचं.
पण आमची आम्ही शेंगा नाहीत लावल्या, आम्ही बाजारावरून विकत आणलेत. आता आम्हाला ही ऊस बघा, आमच्याकडे टोळी आलेली आहे.
काय
तिकडं ऊस तोडते.
काय करायली ग तू? तुझी मम्मीचा तू काय फोटो काढायली होती ग? तिथे येईल काय परत गाडी इकडे.
शेंग शिजली का ती बघूया.
जात्यात तवर
बघा किती मस्त शिजली आहे भाजी. सुकी भाजी डब्यासाठी आकाला करायला. आकाच्या हाताला खूप चव आहे छान. आकाच्या हातची चव खूप मस्त आहे. करून पण बघा भाजी.
वाफ गेल्यावर फोटो काढते. खायचं वड
आमच्या आका आज एकादश आहे ना आज, तर आमच्या आका तुम्हाला चार वाजता एकादशीच्या आज एकादश आहे, तर मग आका वडे करून दाखवणार आहे. ह्याचे शाबूचे वडे. आमच्या आका नंतर शाबूचे वडे बघायला भेटते. शाबूचे वडे करून बघा किती छान भाजी शिजली. घेवडा किती छान झालाय ना. चला भाजी शिजलेला आहे.
खाली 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 घेतल्यावर काढते वाफ केली कशी.
बघा आकाने किती छान भाजी आणि बाजरी भाकर आणि घेवड्याची शेंग खाऊन बघा सगळ्यांनी किती मस्त
भाकर, बाजरीची भाकर, घेवडे शेंग. हा, खाऊन बघा कशी लागते ती सांगा. Bye bye.
कशी लागते ती पण सांगा. आणि आम चला बाय सगळ्यांना.
कशी खाऊन बघा कशी लागते ती सांगा.
पुढची रेसिपी बघा परत.
पुन्हा सांगा बनवायचं काय बनवायचं. Bye bye.
पुढची रेसिपी आम्ही तुम्हाला नंतर दाखवतो. पुढ बाय सगळ्यांना.
हा, पुढचं सांगा काय करायचं. बाय.